नमस्कार. आपण शाळेमध्ये प्रतिज्ञा घ्यायचो, त्यात काही शब्द होते समता, बंधुता, सार्वभौम. पण आता शब्द तुम्ही, मी आणि महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस विसरत चाललाय. त्याचं कारण आहे जातीय तेढ. कारण जरांगे पाटील महाराष्ट्राला कोणत्या दिशेला घेऊन चालले? आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जातीयवाद आहेत, जातीय तेढ आहेत आणि एकमेकांच्या जातीविषयी द्वेष आहे. हा अचानक कसं काय आला? हा कुठनं आला? ही संतांची भूमी, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आणि या भूमीमध्ये हे सगळं होत आहे. कुठेतरी आपण चुकतो आहोत. आपण एक नागरिक म्हणून चुकतोय, आपण छत्रपतींचे एक अनुयायी म्हणून चुकतोय आणि आपण आपल्या संस्कारांना चुकतोय. समाजातल्या प्रत्येक नेत्याचं कामच आहे की समाजाला अशा दिशेला घेऊन जाणं की जो त्याच्या भल्याचा आहे, जो त्यांच्या प्रगतीचा आहे. आणि जर हा नेता समजा एखाद्या विशिष्ट जातीचं नेतृत्व करत असेल तर त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्याच्या ऍक्शन्सनी कोणताही समाज दूषित होऊ नये किंवा कोणत्याही समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होऊ नये. आपण गेले 1-2 वर्ष बघतोय की आपल्या समाजात काय चाललंय, हा या जातीचा, तो त्या जातीचा, एवढी जातपात का वाढली? आपण इलेक्शनच्या वेळी सुद्धा पाहिलं, राजकारणी लोकांचं कामच आहे की जातीच्या आधारे राजकारण करणं, पण आपणही ते करू देतो. या संतांच्या भूमीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये, जिकडे क्रांतिकारकांच्या रक्ताने समाजाची उभारणी झाली, त्या समाजात आपण मतदान करताना तो उमेदवाराची जात बघतो. आपल्याला लाज वाटली पाहिजे या गोष्टीची की आपण लोकांची जात नाही, त्यांचं काम पाहिलं पाहिजे. तो आपल्या समाजाचा कसा विकास करेल हे पाहिलं पाहिजे. आणि समाज म्हणजे मी कोणती जात नाही म्हणत आहे, तर आपला समाज ज्यात वेगवेगळ्या जातीचे लोक एकत्र राहतात. जरांगे पाटील एक नेता, एक नेतृत्व होऊ शकत नाही हे म्हणण्यामागे कारण आहेत. आता रिसेंटली मस्साजोग या ठिकाणी देशमुख नावाच्या एका सरपंचाचा खून झाला, आपण सगळ्यांनी बातम्यांमध्ये पाहिलंच. तिकडे जरांगे पाटील दोन एक स्टेटमेंट करतात की मराठा मुलाचा खून झालाय आणि त्याला न्याय मिळालाच पाहिजे. नक्कीच न्याय मिळाला पाहिजे, पण आपल्या भारताच्या कायद्यासमोर हा या जातीचा, तो त्या जातीचा या आधारे न्याय मिळत नाही. म्हणूनच आपल्या भारताने समतेचे मूल्य स्वीकारले, कारण कायद्यासमोर सगळे समान आहेत. दादा, जर तुम्ही जातीचं राजकारण बाजूला ठेवून तिकडे जाऊन असं म्हणलं असतात की या माणुसकीवर झालेला एक घात आहे, आपण सगळ्यांनी एकत्र उभं राहिलं पाहिजे, तर मला अभिमान वाटला असता. खून, बलात्कार या घटनांना कोणी जात नसते, या संपूर्ण माणुसकीच्या विरोधामध्ये घटना असतात. आणि अशा ठिकाणी जरांगे जाऊन म्हणतात की एका मराठा मुलाचा खून झालाय, काय शर्मेची बाब आहे. मला जरांगे पाटलांचे स्टेटमेंट फार विरोधाभासी वाटतं, कारण एकीकडे ते म्हणतात की मी गरीब घरातला एक सामान्य मुलगा आहे, एक सामान्य कार्यकर्ता आहे, आणि दुसरीकडे त्यांच्या मोठमोठ्या सभा, मोठमोठ्या रॅल्या होतात. इथे पैसा कुठून येतो? आणि समजा हा पैसा मराठा समाजात नाही असेल तर मग हा पैसा त्या समाजातल्या गरजू मुलांसाठी का वापरला जात नाही? का त्यांच्या शिक्षणाचा खर्च घेतला जात नाही?
ही पण एक विचार करण्यासारखी बाब आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे खूप संस्कार केले. त्यांना सगळ्यात महत्वाचा संस्कार म्हणजे आपण आया बहिणींना मान देतो. आणि एक नेता त्यांच्याच प्रतिमेखाली बसून एखाद्या व्यक्तीला आई बहिणीवर शिव्या देतो, त्या जातीवरनं हिणवतो. हेच आपल्या स्वराज्याचे संस्कार का? हेच आपल्या शिवाजी महाराजांचे संस्कार आहेत का? शिवरायांबद्दल एक खूप मोठी शोकांतिका आहे. शिवरायांना आजवर लाखो भक्त मिळाले, मी म्हणतो लाखो आहे, करोडो मिळाले, पण अनुयायी फार कमी, कारण अनुयायी आपल्या आचरणातून भक्ती दाखवतो. जरांगे पाटील, तुमची मागणी अगदी बरोबर आहे, नक्कीच. पण मग ही मागणी त्या नेत्यांकडे का केली जात नाही की ज्यांनी आश्वासन देऊन सुद्धा घात केला अण्णासाहेब पाटलांचा? आणि सगळ्यात पहिली गोष्ट, अण्णासाहेब पाटलांनी कधीच जातीच्या आधारे आरक्षण नव्हतं मागितलं. त्यांनी 1981 साली आर्थिक निकषावर आरक्षण द्या अशी मागणी केली होती. 40 वर्ष आधी सुद्धा आर्थिक निकषावर मागणी केली गेली होती. मग तेव्हाचा महाराष्ट्र सज्ञ आहे की आत्ताचा? जरांगे पाटील प्रत्येक आपली भूमिका बदलतात, त्यामुळे हा त्या समाजाचा घात आहे जो समाज त्यांच्या मागे ठामपणे उभा राहतो. आणि त्यामुळे सुद्धा जरांगे तुमच्या भूमिकेवर प्रश्न उभा राहतो. सगळ्या शेवटी मला तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करायची, हा समाज शिवरायांचा आहे, संतांचा आहे, शाहू, फुले, आंबेडकर, टिळक, सावरकर यांचाही आहे. आणि या सगळ्यांचे काम आजच्या नेत्यांपेक्षा नक्कीच खूप जास्त आहे. आता आपल्याला ठरवायचंय की आपला समाज हा समानतेकडे न्यायचा आहे की जातीयवादाकडे. तुम्ही विचार करा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.